Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
वरुडे गावचे सुपुत्र प्रगतशील शेतकरी युवा उद्योजक मका व्यापारी लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे पत्रकार विलास रामभाऊ तांबे पाटील यांनी तांबेवाडी गट नंबर दोनशे नऊ यामध्ये लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजला मका काढणाऱ्या लेबर यांच्याबरोबर दिलेली खास मुलाखत. यावेळी अंकुश निवृत्ती तांबे, सरुबाई अंकुश तांबे, चिमाजी तांबे चारित्र्याच्या बळावरती संकटाच्या भिंती उद्ध्वस्त करून दुःखाची वादळे परतवून लावणारे व स्वतःबरोबर इतरांचे जीवनमान नंदनवन करणारे झुंजार नेतृत्व रमेशभाऊ खंडागळे, रेणुका खंडागळे, रुस्तम खंडागळे, सीताबाई खंडागळे, प्रल्हाद शिंदे, मीराताई शिंदे, भीमराव लोखंडे, सुदाम ढगे सर्व माजलगाव बीड येथील राहणारे असून पोटाची उपजीविका भागवण्यासाठी मका व्यापारी युवा उद्योजक विलासराव तांबे पाटील यांच्याकडे रोजगार मिळतो म्हणून ते दरवर्षी कामासाठी त्यांच्याकडे येत असतात. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम गोडके, पुणे.
ताई, यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नये आणि कष्ट हा जिना आहे आणि लिफ्ट आहे नशीब आहे. कारण जिना कधीही बंद म्हणजे लिफ्ट कधीही बंद पडू शकतं, पण जिना तुम्हाला नेहमी कायमच वर घेऊन जात असतो. तुमच्या जवळ काय ना अंगामध्ये कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वाच्या जोरावरती तुम्ही आज प्रत्येक गावामध्ये भटकंती करून स्वतःच्या उदरनिर्वाहाचं काय जबाबदारी स्वीकारताय. तर तुम्ही आज ह्या मक्याच्या म्हणजे फळामध्ये किती वर्षापासून कार्यरत कामगिरी करता आणि तुम्ही आज ह्या ठिकाणी कशा पद्धतीने आलेला आहात?
बोल ना, बोल गं फक्त.
बोला ना.
आम्ही आता बऱ्याच दिवसापासून काम करतो तिथं, दहा पंधरा वीस एक वर्ष होत कामाला मकात.
मकाच्या.
हां,
तुम्ही आलात कुठनं?
मिळवून म्हण.
बीड.
बीड जिल्ह्यातनं. बरं, तुम्ही इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित जो तुमचा रोजगार आहे तो मिळतो का?
मिळतो.
मिळतो ना? तुमचं नाव काय ताई?
माझं सीता रुस्तम खंडागळे.
सीताताई रुस्तुम खंडागळे यांनी सांगितलं की आमचा उदरनिर्वाहाची जबाबदारी याच्यावरतीच आहे आणि आम्ही प्रत्येक गावात ठिकाणी जाऊन आमच्या म्हणजे उपजीविका जगण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उद्योजक तांबे साहेब यांच्या मालकीच्या फळामध्ये आम्ही आज मकेच्या कणसं काढण्यासाठी आलेलो आहोत. ताई, तुमचं नाव काय?
रेणुका रमेश खंडागळे.
खंडागळे ताई, तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला हे म्हणजे वातावरण पौष्टिक कसं काय वाटलंय?
छान वाटलं.
इथं काम करताना तुम्हाला काय म्हणजे मालक मालक वगैरे मालकीन काय त्रास देते का?
नाही नाही, सगळे व्यवस्थित आहे.
हा, त्यांनी तुम्हाला आल्याच्या नंतर पाणी वगैरे काही?
हो, दिलं. हंडा भरून आणलं.
ताई, तुमचं नाव?
मीरा पारला शिंदे.
शिंदे ताई, मग आज काय ना कृषी प्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी रात्रंदिवस झगडणारे आज युवा उद्योजक तांबे साहेब विलासराव तांबे पाटील यांच्या तुम्ही मकाच्या कामासाठी या ठिकाणी आलेला आहात.
हं.
तर तुम्हाला त्यांनी पुरेपूर मोबदला तुम्हाला मिळतो का आणि तुम्हाला ते पैसे देतात का?
हा, देतात ना, आम्ही कष्ट केले पैसे भेटतात.
किती हाजरी भेटते साधारणतः?
आता भेटती सातशे आठशे रुपये जोडी सुट्टी.
जोडीवरती आहे का?
हा,
तुम्ही आता इथे किती जोड्या काम करतात?
आता आम्ही सध्या आहे तिथे आठ माणसं.
आठ माणसं आहेत.
हम्म.
ठीक आहे शिंदेताई, असंच शेवटी कसं असतं, मनगटात बळ आणि चारित्र्य सत्यता असलेली माणसं कुठेही कमी पडत नाहीत आणि जिथं क कष्ट करण्याची धमक असते, कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि हातपाय हलवल्याशिवाय कुठेही मोबदला मिळत नाही.
हम्म. हा हा. मग त्याच्यामुळे बीड जिल्हा सोडून इथं आलोत ना कामाला.
आता
आमच्या गावाकडे काम असतं, इथं कशाला आलो असतो.
चालेल, ठीक आहे. जे शेतीचे मालकीन तांबे यांच्या शेतामध्ये आपण उभे आहोत आणि त्यांनी आज ज्या शेतीमध्ये जी मक्याचं पीक घेतलेलं आहे त्या अनुषंगाने ते आज मक्याच्या माध्यमातून आज ताई किती वर्ष म्हणजे किती दिवस झालं तर लावलं होतं हे मका?
तीन महिने.
तीन महिन्यामध्ये याला किती वेळा पाणी घातलं?
त्याला परत महिन्यातून चार वेळा, बारा बारा वेळा.
बरं, पाणी घालताना काय अडी अडचणी आल्या का तुम्हाला?
वाडी अडचण मग बिबट्याची ह्याची भीती होती ना, तर बिबट्याची भीती असून रात्री अपरात्री पोटासाठी पाणी भरले मुलाबाळांसाठी.
हा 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 आणि तुमचं नाव सांगा ना.
सरुबाई अंकुश तांबे.
तांबेताई, ह्या ओसाड माळरानामध्ये बीज अंकुर अंकुर पेरणाऱ्या आणि तुम्ही आज खंबीरपणे शेतामध्ये उभे राहून मकाचे कणस आज आम्ही आम्हाला दाखवले तुम्ही, हे तुम्ही छानपैकी पिकवणारे एक आज तुम्ही न म्हणजे एक वाघिणी आहात, वाघिणी. आणि शेती हा भारताचा कणा आहे, तो सर्वांनी जाणा, कारण आजपर्यंत माणूस कुठेही उपाशी मरण, पण शेती पिकवणारा शेतकरी किती
हे काम घातलं होतं सर.
उपाशी मरत नाही, तर तो उपाशी मरत नाही.
खस्ता जरी खाल्ल्या तर तो उपाशी राहत नाही. याचं कारण एक आहे की ती काळी आहे, ती कधी साथ देईन हे सांगता येणार नाही. तुम्ही युवा उद्योजक व्हा, उद्योजक व्हा, कंपन्या करा, कारण माणूस जीवनामध्ये लोखंड खाणार नाही, पत्रा खाणार नाही, परंतु शेतकऱ्याच्या जीवावरती दोन घास सुखाने खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
राहणार.
ताई, तुम्ही तुमचा आता मला एक सांगितलं त्या अनुषंगाने आता आपण ताईंचं, ताई ह्या गट नंबर किती आहे?
दोनशे नऊ.
तिथं तुम्ही तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत?
तीन.
मुलं काय करतात?
एक मुलगी फक्त.
मुलगी काय करते?
शाळेत आहे पाचवीला.
पाचवीला आहे.
हो
तुमचं काय ध्येय धोरण आहे? कन्या समाना पुत्र ते संसाराचं जीवन सूत्र. आज कन्याला शिकवण्याचं तुम्ही काम करणार आहात आणि त्या कन्येला शिकवण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करीत आहात, तर त्या अनुषंगाने या काळ्या आईची तुम्ही ऋण फेडण्यासाठी तुम्ही कसे स्तब्ध आहात?
हो. कष्ट करतो.
तुम्हाला काय वाटतं की तुमचे मुलं काय व्हावेत
आमची मुलं होय डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर.
असं तुम्ही प्रेरणा करणार आहात?
हो हो
आणि आता तुम्ही दोघं नवरा बायको म्हणजे खांद्याला खांदा लावून शेतीमध्ये काळ्याची सेवा करताय, बरोबर आहे?
हो हो.
ठीक आहे. आता आपण जे जे मक्याचे व्यापारी आहेत, ज्यांनी हे मक्याचं म्हणजे हा प्लॉट घेऊन सर्वसामान्य गोरगरिबांच्या हितासाठी झगडणारे आणि सर्वसामान्यांच्या चुली कशा पेटतील आणि त्यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल त्या अनुषंगाने ते आज या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांच्या संग संपर्क साधूया आणि त्यांना एक विचार त्यांना एक विचारण्याचं एक आपण धाडस करूया की आज ते पण अशा पद्धतीने करू. तांबे साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तांबे साहेब, शेतकऱ्यांनी किती खाव्यात खस्ता त्यांना सापडत नाही प्रगतीचा रस्ता. शेतकरी राजा असून सजा भोगतोय, परंतु आज तुम्ही जीवाचं रण रक्ताचं पाणी करून शेतीमध्ये उत्पन्न मिळू अथवा न मिळू, परंतु सर्वसामान्य गरिबांची पोटं भरली पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्ही आज दरवर्षी किती वर्षापासून हा धंदा करीत आहात?
हा सतरा अठरा वर्ष झालेले या धंदा करता.
बरं, या धंद्यामध्ये नफा तोटा कसा मिळतो तुम्हाला?
नफा तोटा पहिला शेतकऱ्याचं हित बघतो आपण आणि आपल्याला दोन रुपये राहू नाही राहू, शेतकरी जगतो पहिला.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.